नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे की सुनीताने पुन्हा एकदा तिच्या कॅफेमध्ये जीवा आणि काव्याला पाहिलेलं असते. त्याचमुळे आता ती लगेच मालिनीला फोन करते आणि तिथे बोलावून घेते. खरं तर मालिनी कॅफेमध्ये पोहोचते तोपर्यंत जीवा तिथून निघून गेलेला असतो आणि ती काव्यालाच रंगेहात पकडते. तर काव्या विचार करत असते की आता यांना सत्य सांगायला नको, त्यामुळे काव्या आता खोटं बोलू लागते. पण त्याच वेळी मात्र तिथे सुनीता येते. सुनीताला बघितल्यानंतर काव्या आणखीन घाबरते. सुनीता म्हणते की हे कॅफे माझेच आहे आणि मी स्वतः त्या मुलाला तुला फूल देताना पाहिले. तर आता सुनीता असं बोलल्यानंतर काव्या काही बोलू शकत नाही, ती खाली मान घालून ऐकत राहते. तर मालिनी आता तिथे रडून म्हणते की काव्या, मी तुझ्यावर किती विश्वास ठेवला होता, पण तू माझा विश्वासघात केलास ना. त्या दिवशी तू तोंड वर करून बोलत होतीस की माझा काहीही संबंध नाहीये, पण आता ती काव्याच्या आईला फोन करून ती खूप खरं खरं खोटं ऐकवते आणि अखेर काव्याला आता तिच्या आईकडे जाताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. कारण की मालिनीला आता हे सगळं सहन होत नाहीये, तिच्या मुलाचा संसार उद्ध्वस्त होताना तिला पाहवत नाहीये आणि त्याचमुळे आता काव्याला ती घराच्या बाहेर काढून देताना आपल्याला लवकरच पाहायला मिळणार आहे पुढील भागांमध्ये.